रेजन्सी वुमन ग्रुप आपला बाप्पा आपणच बनवा पर्यावरण स्नेही शाडू गणेश मूर्ती कार्यशाळा दिनांक दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टपर्यंत रेजन्सी कम्युनिटी हॉल येथे कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजिका अध्यक्ष रोहिणी लोकरे, सेक्रेटरी श्रेया वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या आठ वर्षांपासून ही कार्यशाळा चालू आहे. आपला बाप्पा आपणच बनवायचा, ते पण शाडू मातीपासूनच, की ज्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही. मूर्तिकार गुणेश आडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्त्या बनवण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपला सहभाग दर्शविला. रोहिणी लोकरे मॅडम यांनी याची सुरुवात केली आठ वर्षापूर्वी आणि त्यांच्यासोबत पंचवीस ते तीस कुटुंब जोडले गेले. स्वतःचा बाप्पा स्वतःच बनवायचा आणि अजूनही पुढल्या वर्षी मोठ्या संख्येने जोडतील असे यावेळी ते म्हणाले. कार्यशाळेत सर्वात लहान मुलीने गणपती बाप्पाची मूर्ती बनवली. यावेळी सर्वांनीच त्या मुलीचे कौतुक केले. रोहिणी लोकरे मॅडम यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले की आपण सर्वांनी शाडू मातीच्या मूर्त्या स्वतः बनवा, जेणेकरून आगामी गणेश उत्सव अधिक पर्यावरणपूरक होईल.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा.
आता किती वाढली? आम्ही जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला फक्त सहा जणांनी मिळून केला होता गणपती. आता ही संख्या वाढत वाढत आजच्या आज या ठिकाणी माझ्या मते पं पंचवीस जण या ठिकाणी आहेत गणपती बनवण्यासाठी.
अ, माझं नाव अनन्या अमित देशपांडे.
तुला कसं वाटलं गणपती बाप्पा बनवून?
मला एकदम आनंद झाला. ज्या वर्षी गणपती बाप्पा बसतो ना, त्याच्यात प्रत्येक त्या प्रत्येक महिन्याला मला प्रत्येक दिवशी आनंद होतो की स्वतःच्या हाताने गणपती बाप्पा बसवला आणि ब बनवला आणि सुद्धा बसवला. इतका सुंदर शाडूच्या मातीचा गणपती बाप्पा बनवतो. बाहेर असे बरेचशी दुकानं असतात जी बोलतात की आम्ही शाडूच्या मातीचा गणपती देतो आणि खूप महाग देतात, पण त्यामध्ये पी ओ पी असतो जे पर्यावरणासाठी चांगलं नसतं. आणि आपण इथे स्वतःच्या हाताने इतका सुंदर शाडूच्या मातीचा गणपती बनवतो आणि स्वतःच्या घरी तो बसवण्यात इतका आनंद मिळतो ना की काही सांगू नाही शकत. मी माझ्या वयाच्या मुलांना सांगेल की तुम्ही असेच वेगवेगळे वर्कशॉप शोधा आणि ब ट्राय करा की तुम्ही एन्व्हायरमेंट फ्रेंडली काहीतरी कराल आणि असं सुद्धा कराल जे तुम्ही मोठं होऊन लक्षात ठेवाल, इन म्हणजे लिव्ह इन your memories असेल ते कायम आयुष्यभर.
नमस्कार, मी शिल्पकार गुणेश गजानन अडवळ. अ, इथं येण्यासाठी अ, धन्यवाद द्यायचे ते रोहिणी लोकरे मॅडमना, कारण रोहिणी लोकरे मॅडमना स्वतःला अशी उत्स्फूर्त इच्छा झाली. मी त्यांना काही सजेस्ट केलं नव्हतं की माझा गणपती मातीचा असावा आणि तो तुमच्या स्टुडिओमध्ये मी येऊन करेन. त्यांनी मला विचारलं की गुणेजी, मी तुमच्या स्टुडिओत येऊन गणपती केला तर चालेल का? तर त्यावेळेला माझा स्टुडिओ छोटा होता, मला थोडंसं प्रेशर होतं की एवढ्या मोठ्या महापालिकेचे अधिकारी आणि माझ्या स्टुडिओमध्ये येऊन गणपती करणार त्या कंजस्टेड जागेमध्ये. पण त्यांनी कुठेही नाक न मुरडवता मला वाटतं चार ते पाच वर्ष सलग माझ्या स्टुडिओमध्ये त्यांनी गणपती बनवला. आणि नंतर आमच्या दोघांच्या संकल्पनेत असं आलं की आपण एक मुलांसाठी इथे कार्यशाळा घेऊ. आणि मला वाटतं सात वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी पहिल्यांदा इथे एक लहान मुलांसाठी कार्यशाळा घेतली गेली. त्याच्यात एक छोटासा अवेअरनेस इथे तयार झाला की बाबा मातीचे गणपती बनले पाहिजेत. मग त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही असं ठरवलं की मोठ्यांसाठी कार्यशाळा घेऊ. आणि मॅडमनी मग ते मनावर घेतलं, त्यांच्यासोबत टीम असते, त्या सगळ्यांनी एक वर्कशॉप अरेंज केला. पहिल्या वर्षी मला वाटतं आम्ही फक्त पाच जण होतो, पण आत्ता जवळजवळ वीस अठरा वीस गणपती, पंचवीस पंचवीस गणपती बनलेत. कसं आहे की जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा ते थेंबे थेंबेच असतं, पण प्रयत्न करत राहिलो, सातत्य ठेवलं तर त्याचं स्वरूप थोडं थोडं वाढत जातं.
आणि दुसरी अशी गोष्ट, जसं पर्यावरण हा विषय आहेच आहे, पर्यावरणासाठी आपण माती गणपती बनवले पाहिजेत, प्रत्येक कलाकारांनी ते वाहून घेतलं पाहिजे वगैरे. पण आत्ताची परिस्थिती पाहता आर्थिक बाजूनी पण कलाकार तेवढा सुदृढ नाही होऊ शकत, त्याच्यासाठी जे कामगार आहे, लेबर वर्क आहे, ते उपलब्ध होत नाही. तर त्या ह्याच्या अनुषंगाने माझ्या असं डोक्यात आलं की यार आपण घरचा गणपती घरी बनवायला शिकू, आणि घरचा गणपती घरी बनला तर तेवढं लेबर वाचेल, तेवढं बाकीच्या सगळ्या गोष्टी वाचेल, आणि एका दिवसामध्ये मी एकटा पंचवीस गणपती करणं इम्पॉसिबल आहे. म्हणजे माझ्या ठिकाणी माझा बाबा आला तरी ते शक्य नाही आहे. पण आज तुम्ही बघता की तुम्ही कलाकार झालात आणि एका दिवसात पंचवीस तीस गणपती तयार होऊ शकले.
तर आपण आता मगाशीच बोललात की आपण गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो, अशा प्रकारे आपण मूर्ती घडवताना.
हा, तर ते भाव तुमच्यात जागृत व्हायला पाहिजेत की बाबा आपण षोडशोपचार पूजा तर करतोच, पण आता लोकरे मॅडमचं फुल फॅमिली इथे हजर आहे. दोन दोन वर्षाचे, एक एक वर्षाचे दोन्ही नातवंड पण त्या मातीमध्ये आणि त्या सगळ्या पूजा अर्चेमध्ये खेळतात आहेत. दोन्ही सुना तिथे अटॅच आहेत, त्या दोघी मनापासून करतात आहेत, मॅम स्वतः करतात आहेत, दोन्ही मुलं येऊन जाऊन येऊन जाऊन करतात आहेत. म्हणजे ती जी काय सगळी पूजा अर्चा आहे, तो जो काय सगळा विधी आहे, तो मला वाटतं आजच्याच दिवशीच आपण पूर्ण करतो. त्याला नेत्र देतो, त्याला वस्त्र देतो, त्याला आसन देतो, त्याला दागदागिने देतो. हा सगळा भाव जर आपला आपल्या मनातनं आपण उमटवला तर तो पाहणाऱ्याला शंभर टक्के समाधान देतं. आज ती दोन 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 मुलं आहेत छोटी छोटी, पण ती हट्ट करत नाही आहेत किंवा बाकीचा त्रास देत नाही. मातीत जी सकाळी खेळत होती ती जमिनीवरती उरुळी बघून आबा बघ, आबा बघ, आणि मी पाहावं अशी पण तिची अपेक्षा होती. ते आज कंप्लेंट करतात पालक की मुलं मोबाईल घेऊन बसतात, टी व्ही बघत बसतात किंवा बाकीचं सगळं. तर तुम्ही असा कलेच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला पण विसरवू शकता, सोबतच्यांना पण विसरवायला भाग पडू शकता आणि एका वेगळ्या आनंदामध्ये, एका वेगळ्या वातावरणामध्ये तुम्ही स्वतःला घेऊन जाता. आणि हा आनंदाचा भाग आहे. म्हणजे आत्ता जे मार्केटिंग सगळं गणपतीचं जे करून ठेवलंय तो तसं स्वरूप त्याचं कधीच नव्हतं. आत्ता ते सगळं प्रोफेशनल करून ठेवलंय, ते लेबर लावणं, पीओपीचे गणपती करणं वगैरे वगैरे. पण हे सगळं पारंपरिक पद्धतीचं, आईनी मुलाला द्यावं, मुलांनी नातवाला द्यावं, असं ते काम आहे.